भाजपचा तो चाय बिस्किटवरचा प्रवक्ता नवनाथ बन सुद्धा म्हणतो की जम्मू काश्मीरमध्ये आणि दिल्लीमध्ये महाराष्ट्र भवन असेल तर महाराष्ट्रात बिहार भवन का नको? अरे चाय बिस्किटच्या भुरट्या पत्रकारा नव्या बन, दिल्ली ही देशाची राजधानी आहे आणि दिल्ली या राजधानीमध्ये जर महाराष्ट्र भवन होत असेल तर काय यामध्ये मोठं असं वावगं असं काहीच नाही, कारण की राजधानी देशाची राजधानी आहे आणि प्रत्येक राज्याचं भवन हे त्या राजधानी असलंच पाहिजे. त्यामुळे महाराष्ट्र सदन तिथे आहे. पण मला सांग नव्या बन, या देशातील इतर राज्यामध्ये मध्य प्रदेश असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, पंजाब असेल, अनेक राज्यात कुठेही मला दाखव की तिथं महाराष्ट्र भवन आहे म्हणून. दाखव तू की तिथं महाराष्ट्र भवन बांधलेलं आहे म्हणून. बिहारमध्ये दाखव, तुझ्या गुजरातमध्ये दाखव, अनेक राज्याची नावं घेता येईल. कुठल्याही राज्यामध्ये महाराष्ट्र भवन अगर महाराष्ट्राच्या लोकांसाठी तरतूद केलेली नाही, मग याच महाराष्ट्रामध्ये बिहार भवन कशासाठी? महाराष्ट्राचा बिहार करण्यासाठी? म्हणजे तुम्ही बिहारच्या मतावर निवडून आलात म्हणून तुम्ही बिहार भवनला परवानगी देता का? पण शिवसेना हे होऊ देणार नाही. महाराष्ट्रामध्ये बिहार भवन आम्ही होऊ देणार नाही. शिवसेना आणि मनसे, मनसेच्या एका नगरसेवकांनी चांगला मुद्दा मांडलेला आहे, आम्ही याला विरोध करत आहोत. त्या मनसेच्या नगरसेवकाचा मी जाहीर त्यांना मी आभार व्यक्त करतो. शिवसेना आणि मनसे या बिहार भवनला जाहीर विरोध करत आहे. जर तुमच्यात हिंमत असेल तर करून दाखवा. म्हणजे बिहारी लोक एकतर आमच्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहेत आणि तिकडचे नेते बिहारमध्ये बसून आमच्या महाराष्ट्राला शिव्या देणार, उत्तर प्रदेशचे लोक आमच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना शिव्या देणार आणि इथं येऊन महाराष्ट्रामध्ये येऊन बिहार भवनामध्ये एसी रूम मध्ये येऊन आराम करणार. त्यासाठी 34 मजली काय तर त्याची परवानगी घेतलेली असं ऐकण्यात आले, वाचण्यात आले. जे 314 कोटी या महाराष्ट्राची जमीन घ्यायची, 314 कोटी रुपये त्यात घालायचे. महाराष्ट्र सरकार अजून त्यात पैसे घालणार, बिहारींना वाढवायचं, मतदारसंघ निर्माण करायचे, मराठी माणसांना मुंबईतून हद्दपार करायचं, यासाठी बिहार भवन पाहिजे का तुम्हाला? महाराष्ट्राचा बिहार होऊ देणार नाही. बिहार भवनला आमचा जाहीर विरोध असणार आहे. एक वीटही तिथं बिहार भवनची रचली जाणार नाही. आमचे शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सैनिक हा बिहार भवनाचा डाव हाणून पाडणार. जर तुमच्यात हिंमत असेल तर बिहार भवन बनवून दाखवा. जय महाराष्ट्र.